नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राईम एस करिअर अकॅडमीत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा एक महत्त्वाचा दिनविशेष याबद्दलची माहिती घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अगदी थोडक्यात आणि एक थोर समाजसुधारक ज्यांच्याबद्दल त्यांच्या कार्याचा थोडक्यात आपल्याला आढावा आजच्या दिवशी घ्यायचा आहे. आज 6 जानेवारी, आज 6 जानेवारी असल्या कारणाने आज त्यांचा जन्मदिन महाराष्ट्र शासनाच्या वतीने तो पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. यामुळे आपण आजच्याबद्दल दिनाचं विशेष असं महत्त्व थोडक्यात जाणून घेणार आहोत. आजच्या दिवशीच म्हणजे 6 जानेवारी 1812 पोंभुर्ले या ठिकाणी थोर समाजसुधारक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला होता. आद्य इतिहासकार, त्याचबरोबर प्रसिद्ध शिक्षणतज्ञ आणि मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. मित्रांनो, 1832 या वर्षी मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक त्यांनी स्टार्ट केलं होतं दर्पण या नावाचं, आणि त्यामुळेच त्यांना दर्पणकार म्हणून देखील ओळखलं जातं. या साप्ताहिकामुळेच खरी ओळख झाली असं म्हणू आणि त्यानंतरच त्यांचा म्हणजे एक थोर समाजसुधारक म्हणून त्यांचं आपल्याला वर्णन करता येईल. शिक्षणतज्ञ असण्याबरोबरच विविध भाषांवरती त्यांचं प्रभुत्व देखील होतं. मित्रांनो, 1812 ते 1846 हा त्यांचा आपल्याला कालावधी दिसून येतो. या कारकिर्दीमध्ये आपल्या छोट्याशा कारकिर्दीमध्ये एक महत्त्वपूर्ण कार्य त्यांच्याकडनं आपल्याला पार पडल्याचं दिसून येतं. संस्कृत असेल, त्यानंतर गुजराती, त्यानंतर बंगाली, फारशी इत्यादी भाषांवरती म्हणजे इंग्रजी या भाषांवरती त्यांचं प्रभुत्व देखील होतं. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. मुंबईच्या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या स्थापना झाल्याच्या नंतर त्या डेप्युटी सेक्रेटरी म्हणून देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी काम पाहिलेलं आहे. तसेच मित्रांनो, मुंबईच्या इलाक्यातील जे काही शाळा होत्या तर त्या शाळांचे तपासणीस म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं होतं. तसेच कुलाबा वेध शाळेचे संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांचा आजचा महत्त्वाचा दिनविशेष जो आहे त्यांचा म्हणजे त्यांची जयंती जी आहे, ज्याचा उद्देश आपण उल्लेख पत्रकार दिन म्हणून करतो, तर तो म्हणजे ते साप्ताहिक जे आहे मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक 1832 या वर्षी त्यांनी स्टार्ट केलं होतं मित्रांनो, ते म्हणजेच दर्पण. 1832 मध्ये दर्पण स्टार्ट केलं. मराठीतील पहिलं साप्ताहिक 1840 या वर्षी त्यांनी मित्रांनो बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन या नावाचं मासिक देखील त्यांनी सुरू केलेलं होतं. सारसंग्रह, शून्यलब्धी, इंग्लंडचा इतिहास, त्यानंतर हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास अशा विविध ग्रंथांचं लिखाण देखील केलेलं आहे. एकूणच त्यांचं एक अतुलनीय कार्य म्हणून आपण एक थोर समाजसुधारक म्हणून त्यांचा उल्लेख आपण आपल्या इतिहासामध्ये आवर्जून करतो. आणि आज त्यांची जयंती असल्या कारणाने मित्रांनो, प्राईम एस करिअर अकॅडमीच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.